जय शिवराय मित्रांनो, अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून प्रधानमंत्री मात्रवंदना 2.0 योजना राबवण्याकरता मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण निर्णय शासनाच्या माध्यमातून 29 डिसेंबर 2023 रोजी घेण्यात आलेला आहे. याच्या माध्यमातून नेमकं या GRच्या माध्यमातून ही योजना कशी राबवली जाणार आहे, याच्यासाठी अटी शर्ती कोणत्या, पात्रता कोणती, आवश्यक कागदपत्रे कोणती, हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे. मिशन शक्तीच्या मार्गदर्शक सूचनानुसार सुधारित प्रधानमंत्री मात्रवंदना 2.0 राज्यात लागू करण्याबाबत दिनांक 29 डिसेंबर 2023 हा शासन निर्णय आहे. भारतामधील दारिद्र्य रेषेखालील व दारिद्र्य रेषेतील अनेक गर्भवती महिलांना गरोदरपणाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत शारीरिक क्षमता नसतानाही मजुरीसाठी काम करावे लागते. त्याच्यामुळे देशामधील गर्भवती माता व बालकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊन माता व बाल मृत्यू दरात वाढ झाल्याचे नियंत्रित करण्यासाठी दिनांक 1 जानेवारी 2017 पासून प्रधानमंत्री मात्रवंदना योजना सुरू करण्यात आली असून या योजनेची अंमलबजावणी राज्यातील क्रमांक 1 अनन्वय या विभागामार्फत करण्यात येत आहे. दरम्यान केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक 2च्या पत्रान्वये सन 2022-23 पासून योजनेच्या स्वरूपात बदल केल्यास राज्यामध्ये जानेवारी 2023 पासून सुधारित प्रधानमंत्री मात्रवंदना योजना 2.0 ची अंमलबजावणी करण्याच्या बाबत शासन निर्णय 5 अन्वये वित्त व नियोजनाच्या विभागाच्या सहमतीने निर्गमित करण्यात आला आहे. तथापि केंद्र शासनाने याची अंमलबजावणी सुद्धा केली आहे. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे नेमके या योजनेसाठी लाभ कसा मिळणार आहे. याच्यामध्ये पहिला हप्ता हा राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या शासकीय आरोग्य केंद्रात गर्भधारणाची नोंदणी आणि शेवटच्या मासिक पाळीच्या तारखेपासून 6 महिन्यांच्या आत किमान एक प्रसूतीपूर्व तपासणी झालेली असावी. याच्यामध्ये पहिला टप्पा 3000चा, तसेच दुसरी अपत्य जर मुलगी झाली असल्या तर एकूण 6000 रुपये. त्याच्यानंतर बाळाची जन्म नोंदणी, बाळकास BCG, ओव्हरजिपो, त्याच्यानंतर OPV 3 मात्रा, त्याच्यानंतर पेंटाव्हॅलेंट लसीच्या 3 या तपासण्यांची नोंद असणं आवश्यक आहे. आणि याच्यामध्ये आता नेमक्या कोणत्या महिला याच्यामध्ये लाभ घेऊ शकतात, याच्यामध्ये ज्या महिलांचे निव्वळ कौटुंबिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे, तसेच अनुसूचित जाती जमाती यांना सुद्धा याचा लाभ दिला जाणार आहे. तसेच 40% अपंग व त्याच्यापेक्षा जास्त या दिव्यांग जन महिला असणार आहेत. त्यानंतर BPL ration card महिला, तसेच आयुष्यमान भारत अंतर्गत ज्या योजने लाभार्थी आहेत त्यांना, तसेच ई श्रम कार्ड धारक महिला, तसेच किसान सन्मान निधी अंतर्गत लाभार्थी महिला शेतकरी असतील, त्याच्यानंतर मनरेगा जॉब कार्ड धारक महिला असतील, त्याच्यानंतर गर्भवती व स्तनपान करणाऱ्या अंगणवाडी सेविका, त्याच्यानंतर अन्न सुरक्षा कायदा 2013 अंतर्गत रेशन कार्ड धारक महिला सुद्धा यामध्ये पात्र असणार आहे. यानंतर या योजनेसाठी नेमके आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत ते आपण बघणार आहोत. याच्यामध्ये सर्वप्रथम लाभार्थ्याचे आधार कार्ड आवश्यक असणे आवश्यक आहे. तसेच परिपूर्ण भरलेले माता आणि बाळ संरक्षक कार्ड, ज्यामध्ये शेवटच्या मासिक पाळीची तारीख, तसेच गरोदरपणाची नोंदणी तारीख आणि प्रसूतीपूर्व तपासणी नोंदणी असाव्यात. त्याच्यानंतर लाभार्थ्याचं स्वतःचं बँक पासबुक, त्याच्यानंतर बाळाचा जन्म दाखला, दोन्ही प्रमाणपत्र आवश्यक आहे आणि माता आणि बाळ संरक्षण कार्डावर बाळाच्या लसीकरणाच्या नोंदी असलेल्या पानाची प्रत, तसेच गरोदरपणाची नोंदणी केलेल्या RCS पोर्टलमध्ये लाभार्थ्याचा नोंदणी क्रमांक असणं आवश्यक आहे. लाभार्थ्याचा स्वतःचा किंवा कुटुंबातील मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे. तसेच वेळोवेळी विहित केलेले अन्य कागदपत्र. तर अशा प्रकारचे कागदपत्र या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. तर मित्रांनो, ही होती महत्वपूर्ण माहिती मातृवंदना 2.0 याच्याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.